शीर्ष टीप, ही पोस्ट कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवण्यासाठी नाही. खूप वर्षांपूर्वी आम्हाला आलेला हा एक अनुभव आहे. देवाला न मानणाऱ्या लोकांनी या पोस्ट पासून दूर राहावे. मी देवाला मानणारा आणि देवाचा मनापासून आदर करणारा माणूस आहे. साधारणपणे दहा बारा वर्षांपूर्वीची गोष्ट. मी सुरू केलेला व्यवसाय आता बाळसे धरू लागला होता. आधी भाड्याने घेतलेली जागा आता स्वतः विकत घेतलेली असल्याने बोर्ड स्थिरस्थावर झालं होतं. परमेश्वर कृपेने सगळं काही ठीकठाक सुरू होतं. दिवाळीचा दिवस होता. दरवर्षीप्रमाणे धांदल सुरू होती. दिवाळीच्या आदल्या दिवशी आणि दिवाळीच्या दिवशी आमच्याकडे प्रचंड गडबड असते. त्यावेळी माझा एक आग्रह असायचा की दिवाळीच्या दिवशी एकही रुपया खर्च करायचा नाही. त्या दिवशी काहीही झालं तरी खिशातून पैसे गेले नाही पाहिजे, हा माझा ठाम निग्रह असायचा. त्यामुळे जे काही दिवाळीच्या दिवशी हवं असेल ते सगळं आदल्या दिवशी विकत आणले जायचे. अगदी पूजेचे साहित्य, हार, फुले, प्रसाद, घरात लागणार वाणसामान सगळं काही आधीच आणून ठेवायचे, जेणेकरून दिवाळीच्या दिवशी खिशात हात घालायला लागू नये. व्यवसायात जरी काही खरेदी करावी लागली तरी पैसे असूनही त्याचे पैसे दिवाळी झाल्यावर द्यायचे असाच नियम असायचा. खरंतर हे चुकीचे आहे हे खालच्या अनुभवावरून समजले. त्यावर्षी अशीच धामधूम सुरू होती. घरची पूजा, ऑफिसमध्ये पूजा अशी सगळी तयारी आधीच करून ठेवली होती. सालाबादप्रमाणे संध्याकाळी घरातली पूजा आटपून आम्ही, म्हणजे मी आणि म्हाळसा, दुकानात पूजेला जायला निघालो. मी दुकान उघडलं, लाईट वगैरे लावले, पणत्या लावल्या. पूजेची मांडामांड मी सकाळी येऊन करून गेलो होतो. मी पूजेला बसलो. म्हाळसा श्रीसुक्त म्हणत होती. माझी पूजा आटोपली, आरती केली, प्रसाद ग्रहण केला आणि आता दिवा शांत होण्याची वाट बघत मी मोबाईल चाळत बसलो. म्हाळसाचं स्तोत्र पठण सुरू होत. काही वेळाने दिवा शांत झाला आणि आम्ही दुकानात नारळ वाढवून आमच्या कारपाशी आलो. आम्ही कारमध्ये बसलो आणि आता निघणार तेवढ्यात एक वयोवृद्ध स्त्री अचानकपणे समोर आली आणि तिनं भीक म्हणून काही पैसे मागितले. आता दिवाळीच्या दिवशी पैसे खर्चच करायचे नाही हे डोक्यात असल्याने मी त्या बाईकडे दुर्लक्ष केलं आणि कारला स्टार्टर मारला. पण तेवढ्यात म्हाळसाने मला थांबवलं आणि तिच्याकडची दहाची एक नोट त्या स्त्रीला देऊ केली. खरंतर माझा नियम मोडला म्हणून मी म्हाळसावर रागावणार होतो, पण दिवाळीच्या दिवशी खिटपीट नको म्हणून मी काहीही न बोलता कार मागे वळवून घराकडे निघालो.
अगदी मोजून पन्नास शंभर मीटर अंतर गेलो असेल अन अचानकपणे डोक्याची ट्यूब पेटली, डोळे चकाकले आणि मी गाडीला करकचून ब्रेक दाबला. अंगावर सर्रकन काटा आला. म्हाळसा आणि मी एकमेकांकडे बघत एकाच वेळी म्हटलं, त्या बाईकडे नीट पाहिलं का? आम्ही दोघेही रोमांचित झालो. अंगावर काटा आला. खूप वेगळीच होती ती बाई. तिच्या अंगावर खूप सारे दागिने होते. तिनं हिरव्या रंगाची साडी नेसलेली होती आणि कपाळावर ठसठशीत लाल कुंकूही होते. साडीही बऱ्यापैकी छान नऊवारी होती. पैसे देताना हे कसे लक्षात नाही आलं याचं मनोमन नवल वाटलं. आमच्या दोघांचेही डोळे चमकले. क्षणात गाडी मागे वळवून पुन्हा आम्ही दुकानापाशी आलो. गाडी वळवून मागे यायला मोजून दोन किंवा तीन मिनिटं लागली असतील. मागे आलो तर ती स्त्री गायब. मी आजूबाजूला नजर टाकली. दूरवर कोठेही दृष्टीस दिसेना. माझं दुकान अगदी हमरस्त्यावर असल्याने लगेच असे कोणी पटकन दूर चालत जाणे केवळ अशक्य होतं. शिवाय दिवाळीची रात्र असल्याने रहदारी अत्यंत कमी होती. आम्ही आजूबाजूला जवळपास नजर टाकली. थोडा वेळ वाट पाहिली पण कोणीही पुन्हा दृष्टीस पडले नाही. हे खरोखरच खूप अचंबित आणि कल्पनाशक्तीच्या पलीकडे होत. तो अनुभव खूप रोमांचक होता. त्या वर्षीच्या त्या दिवसांपासून मी दिवाळीला पैसे खर्च करायचे नाहीत हा आग्रह सोडला. उलट व्यवसायात ज्यांचे ज्यांचे देणे असतील ते ते लगोलग संपवून टाकतो आणि चुकून कोणी राहिला तर त्याला आवर्जून बोलावून दिवाळीचा दिवस असला तरी त्याचे त्याच दिवशी देऊन टाकतो. काहीही झाले तरी कोणाचे देणे थांबवायचे नाही हा धडा त्या दिवशी मिळाला. मी नेहमी म्हणत असतो की आपण समजा शंभर रुपये कमवत असू तर ते कमावलेले सगळे सगळेच्या शंभर रुपये आपले कधीच नसतात. त्यात कुटुंब, समाज, देवधर्म, नातेवाईक, मित्र, पशु, पक्षी इत्यादी सर्वांचा थोडा थोडा हिस्सा जरूर असतो. तो वेळच्या वेळी न चुकता, कोणतेही आढेवेढे न घेता, मनात कोणत्याही प्रकारची लालसा न बाळगता वेळेवर दिलेच गेले पाहिजे. त्यात अजिबात टाळाटाळ करायची नसते. देव कधीही काहीही मागत नसतो. तो फक्त आपल्याला आपल्या चुका दाखवण्यासाठी काही प्रत्यय देत असतो. त्यातून आपण शिकायचे असतं. तुम्ही जितकं जास्त द्यायचं शिकाल तितकं दामदुप्पटीने पुन्हा तुमच्याकडे येतच. फक्त मनात हेतू शुद्ध हवा. हा माझा अनुभव आहे. बरं, ही गोष्ट येथेच थांबत नाही. इतक्या वर्षांनी पुन्हा मागच्या वर्षी अगदी तसाच्या तसा प्रसंग घडला. यावेळी तर स्पष्टपणे जाणवलं तरी अगदी थिजल्यासारखं झाल्याने काहीही बोलता आलं नाही की व्यक्त होता आलं नाही. तो काळ, ते काही क्षण अगदी भारावलेल्या अवस्थेत निघून गेला. याही वेळी म्हाळसाने दहाची नोट दिली. आम्ही पुढे गेल्यावर मी म्हाळसाला म्हटलं की ती बाई पुन्हा त्यावर्षी सारखी दिसली.
पण यावेळी मात्र आम्हाला आश्चर्य वाटलं नाही. आम्ही ते सहजतेने घेतलं. एक वेगळा अद्भुत आविष्कार अनुभवला हे मात्र जाणवलं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.